शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रमाअंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा आलेगाव पुनर्वसन या शाळेत विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी गटविकास अधिकारी महेश ढोके, गट शिक्षणाधिकारी संजय महाजन, विस्तार अधिकारी शरीफा तांबोळी, केंद्रप्रमुख आशा धाडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य वीरधवल जगदाळे आदी उपस्थित होते. आज शालेय जीवनातील आठवणींना उजाळा मिळाला असे सांगून पवार म्हणाले, भावी पिढी घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना आधुनिक दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्यासोबतच सर्व शाळांमध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे ही राज्य शासनाची नैतिक जबाबदारी आहे. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट उपलब्ध करून देण्यात येत आहे. याकरिता राज्य शासन शिक्षणावर मोठ्या प्रमाणात खर्च करीत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना अडीअडचणी येणार नाही याबाबत दक्षता घेण्यात येत आहे. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना दर्जेदार ज्ञान देण्याच्या दृष्टीने अध्यापन केले पाहिजे. राज्य शासनाने दहा कोटी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने किमान एक वृक्षाची लागवड करून त्याचे संगोपन केले पाहिजे. त्यामुळे लहानपणापासून विद्यार्थ्यांवर पर्यावरण विषयक संस्कार होण्यास मदत होईल. या माध्यमातून पर्यावरणाचा समतोल साधण्याचा प्रयत्न आहे, असेही पवार म्हणाले.